करतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय एकनाथराव शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या भागाचे लोकप्रिय आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय बाबुरावजी कदम साहेब, ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि ज्यांनी 20 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं, असे सन्माननीय सुभाषराव वानखेडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय गंगाधररावजी चाबरेकर सर, डॉक्टर देवसरकर, प्राध्यापक कैलासराव राठोड, शहर प्रमुख श्री बबनराव माळवदे आणि जुनी मंडळी आज या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. पांडुरंग कोल्हे मामा दिसलेले आहेत, संभाजीराव लांडगे आहेत, भाजपचे श्री तातेरावजी वाकोडे, व्यंकटेशजी लोणे, खास उमरखेडून उपस्थित राहिलेले तालुका प्रमुख प्रवीणजी मिरासे, विनायकराव कदम, संदीपजी ठाकरे, हिमायतनगरचे तालुका प्रमुख रामभाऊ ठाकरे, आशिष सकवान, राम तळडीहून खास आलेले आमचे कांतरावजी तावडे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संदेशजी हरडपकर, महिला आघाडीचे आमच्या शीतलताई, दुर्गाताई भारती, इथं उपस्थित असलेले बालाजीराव राठोड, जीवनराव आडे, सन्माननीय माजी नगरसेवक बाळासाहेब तरोडेकर, सभापती बालासाहेब कदम, समोर उपस्थित असलेली आमची नव्या पिढीतली शिवराज दादू, ही नवीन पिढी, विकासराव देवसरकर, आमचे वर्गमित्र मराठग्याचे बाबूराव, साप्तीचे आमचे शिवाजीराव, अनेक माणसं आहेत, सगळ्यांची, बऱ्याच सगळ्यांची नावं आहेत. तिथं उपस्थित असलेले पत्रकार बांधव आणि भगिनी, सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय महाराष्ट्र करतो. तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही बाबूरावजी कदम सारखा एक ताकदवर कार्यकर्ता आपल्या भागातला आमदार म्हणून निवडून दिला, त्याबद्दल हदगाव हिमायतनगर जनतेचं मानावं तेवढं ऋण अतिशय कमी आहे. आता वानखेडे साहेबांचंही भाषण ऐकत होतो, बाबूरावचंही ऐकलं.
नवीन लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर आपल्या सर्वांच्या अपेक्षा खूप जास्त त्या लोकप्रतिनिधीकडून असतात. तर माझी विनंती आहे तुम्हाला, बाबुराव हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत. हे काय आज अचानक आले आणि आमदार झाले असं नाही. कारण बाबुरावची जवळपास तिसरी निवडणूक होती. 2009ला माझ्याबरोबर ते विधानसभेमध्ये, मी नांदेडमध्ये पराभूत झालो, ते हदगावमध्ये पराभूत झाले. त्याच्यापूर्वी 2-3 टर्म त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी या भागाचं केलेलं होतं. वानखेडे साहेबांनी उल्लेख केला. वानखेडे साहेबांच्या काळामध्ये मी जिल्हा प्रमुख होतो आणि वानखेडे साहेब त्या काळामध्ये आमदार होते, खासदार होते. वानखेडे साहेब, आज तुमचा 61चा कार्यक्रम आहे. तुम्हाला शिवसेनेच्या वतीनं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आणि सर्व शिवसेना परिवाराच्या वतीनं मनापासून अभिष्ट चिंतन करतो की आपण आज 61 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. परंतु आज आता हा कार्यक्रम जो ठेवलेला आहे तो अनिल पाटील बाभळीकरांनी ठेवलेला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढा मोठा कार्यक्रम, आमदाराचा सत्कार. ते तुम्हारे खत में हमारा सलाम, तुम्ही असं करू नका. 61चा आता कार्यक्रम ठेवा. तुम्ही भाषणात सांगितलं की वाढदिवसाच्या दिवशी आमची वहिनी तुम्ही दोघंच वाढदिवस साजरा करत होते. या सगळ्या लोकांना जेवायला बोलवा 61च्या निमित्तानं. वेगळा कार्यक्रम एक वेगळा ठेवला पाहिजे. लयारीच्या फार्म हाऊसला ठेवा, नाही तर हदगावमध्ये ठेवा. कारण 4 टन लोकांनी निवडून दिलं तुम्हाला. दिवाळीचं जेवण तुम्ही देत होते, आम्हाला मान्य आहे, परंतु वाढदिवसालाही जेवू घातलं पाहिजे. आता 61 वर्ष झाले तर काही हरकत नाही. आमदार खासदार असताना जेवू घातलं नाही तर नाही, पण आता तरी जेवू घातलं पाहिजे. हे जनतेच्या वतीने माझी मागणी आहे की नाही बरोबर? अनेक गोष्टींचे उल्लेख इथे झाले. बाबुरावजी, लोकप्रतिनिधीची कसरत फार मोठी कसरत असते. माझ्याही 5-7 निवडणुका झाल्या, वानखेडे साहेबाच्या 5-7 निवडणुका झाल्या, तुम्ही 3-4 निवडणुका लढले. लोकप्रतिनिधी कसा असावा वानखेडे साहेबांनी सांगितलं. आपण जेव्हा पोरग बघायला जातो तेव्हा ते पोरग गोरपान असलं पाहिजे, कर्तृत्ववान असलं पाहिजे, मोठ्या नोकरी हुद्द्यावर असलं पाहिजे, डोक्यावर भरघोस केस असले पाहिजे, रंग गोरा पाहिजे. तसं लोकप्रतिनिधीचं आहे.
तुम्ही सगळ्यांना कामही दिले पाहिजे, तुम्ही चारित्र्यवान असलं पाहिजे, तुम्ही वर्गण्या सगळ्या दिल्या पाहिजे, तुम्ही गणपतीला सगळ्या मंडळाला वर्गण्या दिल्या पाहिजे, तुम्ही नवरात्रीच्या सगळ्या देव्याला वर्गण्या दिल्या पाहिजे. भीम जयंती आहे, आंबेडकर जयंती आहे, शिवजयंती आहे. हिंदुस्थानामध्ये दर महिन्याला सणच आहेत तुम्हाला सांगतो. प्रत्येक जातीच्या आता समाजाचे आणि प्रत्येकाचे महापुरुष आहेत, त्याच्या जयंत्या मयंत्या सगळे कार्यक्रम आहेत. आणि हे करत असताना लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा साहजिक असतात. आता 1000 2000चं पावत्या वानखेडे साहेब कोणी पाडत नाही, तुमच्या काळामध्ये चालत होतं, हा 100 चालत होतं तुमच्या काळामध्ये. आता ते 5000 पाडली तर आमदार आहे त्याला काय कमी आहे. म्हणून अपेक्षेनं लोक तुमच्याकडे बघतात. काम उत्कृष्ट झालं पाहिजे, कोणत्याही ठेकेदाराकडनं रुपया तुम्ही मागितला नाही पाहिजे, चारित्र्यवान तुम्ही राहिलं पाहिजे. तेव्हा लोकप्रतिनिधीला मोठी सर्कस आहे. त्यांना लग्नाला गेलं पाहिजे, मात्या तेरव्या हे तर केल्याच पाहिजे, त्याच्याबरोबर मंत्रालयातल्या बैठका केल्या पाहिजे आणि विकास सुद्धा केला पाहिजे. त्याच्यामुळं 24/7 24 तास कामाची अपेक्षा लोकप्रतिनिधीकडून असते. आणि जो कार्यकर्ता याला उतरतो त्याला लोक वारंवार पसंत करतात. वानखेडे साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा लोकांनी निवडलं. त्या अर्थानं तुमचं काम निश्चितच चांगलं असलं पाहिजे, म्हणून लोकांनी तुम्हाला तीनदा निवडलं. आता तुम्ही माझं काय करायचं हे प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. कसं आहे, आता घरामध्ये कोणतरी ज्येष्ठ मार्गदर्शक पाहिजे, त्याच्यामुळं तुमचा अनुभव मोठा आहे. तुम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये सगळ्यांनाच आवडलेले आहात. त्या भूमिकेत राहा. तिथं पुढे दादू बसलेला आहे, त्या दादूला आता पुढे येऊ दे. असं बघा लोकांनी टाळ्या वाजवल्या. त्याच्यामुळं कार्यक्रमाला अध्यक्ष कोणतरी पाहिजे, खमक्या बोलणारा पाहिजे, चांगला बोलणारा पाहिजे आणि सगळ्याच लोकांची इच्छा आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही आमदारकीची इलेक्शन लढू नका आणि खासदारकीची लढू नका. आता लोकांनी आमदार केलं, खासदार केलं, सगळं झालं. तर पुढची निवडणूक यांची आहे. पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. आता त्यांनी आपल्याला बसवलं खुर्चीवर, आपल्याला त्यांना बसावं लागेल ना कुठेतरी. तर आम्ही तुमच्यासाठी केलं, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, हे प्रश्न खालून येऊ नये ना. त्याच्यामुळं तुम्ही एक उत्कृष्ट वक्ते आहात, सगळ्यांचे चांगला नकलाही करता.
कोणालाच तुम्ही खुलं सोडत नाहीत, मोकळं सोडत नाही. तुमच्या काळात मी जिल्हा प्रमुख होतो, मला जिल्हा प्रमुख करताना त्यांचा निश्चितच हातभार लागलेला आहे. आपण दोघांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवली. तुम्ही कायम आमचे साहेब होता. तुमच्या त्या निवडणुकीमध्ये कधी आम्ही कटुतापूर्वक उल्लेख तुमच्याबद्दल केला नाही. तुम्ही कालही साहेब होते, आजही साहेब होते आणि आयुष्यभर साहेबच राहताल तुम्ही. त्याच्यामुळं तुम्हाला जे साहेब पद ठेवलेलं आहे त्या पदाच्या मानमर्यादा, कर्तृत्व, चारित्र्य या सगळ्याच गोष्टी तुम्ही राखल्या पाहिजे. तशी अपेक्षा कार्यकर्त्यांची आहे, राजकीय नेत्यांची आहे आणि समाजाची सुद्धा आहे. म्हणून माझी विनंती आहे की देवानं आपल्याला काही कमी केलेलं नाही. माणसाला मरेपर्यंत पदावर राहावं असं वाटते. नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी सारखे 80-80, 85-85 वर्षाची माणसं सुद्धा त्या पदावर राहिले. खरं म्हणजे आपण 15 वर्षापूर्वीच मंत्री राहिला असता. मी पक्षाकडून तुमचा एबी फॉर्म तुमच्या हाताने लिहून आणला होता. लिहून आणलेला फॉर्म भास्करराव पाटलाच्या घरची विषय अनेक लोकांना माहीत आहेत, सर्वसामान्य जनतेला माहीत नसते की तुम्हाला भाजपमध्ये त्यावेळेस जाऊ नका म्हणलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही ऐकला नाही. ते एबी फॉर्म तुम्ही काय केलं त्याचे साक्षीदार अनेक लोक आहेत. नाही तर त्या काळामध्ये 100% डीपी सावंतला तुम्ही पाणी पाजवलं असतं. तर दारात आलेली कामधेनू लक्ष्मी तुम्ही तिथं फाडून टाकली. त्याच्यामुळं तुम्हाला 20 वर्षाचा वनवास आला. त्या वनवासाला आम्ही नाही, तुम्ही स्वतः जबाबदार आहे. परंतु भास्करराव पाटला त्या दिवशीपासून माझं त्यांचं अजूनपर्यंत बोलणं नीट नाही. ते मला म्हणले, माझ्या घरात आलाच कसं काय तू यायला गेला? ते पाटील, मी पाटील, वादावादी झाली, भानगडी झाल्या सगळ्या आणि तेव्हापासून बोलणं भाषण आमचं बंद झालं. परंतु राजकारणामध्ये घडी गेली की पिढी जाते म्हणतात आणि खऱ्या अर्थानं वानखेडे साहेब तुमची घडी चुकली. परंतु आता नवीन पिढीला संधी आहे. नवीन पिढीला आपण सगळेजण संधी देऊ. दादाच्या रूपानं आपण पुढं आणू. मी अनिल पाटील बाभळीकरांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. अतिशय देखणा सोहळा आपण इथं आयोजित केला. चांगली मिरवणूक काढली, बैलगाडीवर मिरवणूक काढली. जातीवंत बैल कोणाची होती? मारुतराव हडपकरांचे जातीवंत बैल होते. बंजारा टायगरचा बँड आणला, डफडे आणले.
शाहीर वाटेगावकरांचं उत्कृष्ट शाहीर इथं ऐकवली. या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आपण अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, निष्ठेनं काम केलं, तुमच्या डोक्यावरची केस गेली, परंतु तुमच्या बरोबरचे अनेक लोक आमदार झाले, खासदार झाले, आपल्याला काही मिळालं नाही. ही खंत कदाचित तुम्ही कुठं बोलून दाखवली नाही, परंतु ही खंत आमच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मी आपल्याकडे आलो, आपल्याला विनंती केली, गंगाधर पाटील चाभरेकरांनाही विनंती केली, कारण बाबूरावजीची ही तिसरी वेळ होती आणि यावेळेस बाबूरावजी निवडून आलेच पाहिजे. मुख्यमंत्र्यांची तंबी होती, आम्ही वर्गमित्र आहोत, अंतकरणातूनही आमची सगळ्यांची इच्छा होती आणि आमच्या विनंतीला आपण मान दिला. आपण दोघेही पक्षामध्ये आलात, त्याबद्दल मनापासून गंगाधर पाटील तुमचंही आणि अनिल पाटील बाभळीकर साहेब तुमचंही आभार मानतो. आणि निश्चितच तुमचा मान बाज हे सगळं पक्षामध्ये राखल्या जाईल. पक्षामध्ये कोल्हेमामासारखी माणसं आहेत, जुने सगळे लांडगे साहेब आपण आहात, या माणसांनी आपल्याला निवडणुकीमध्ये मदत केली आहे सुदर्शन. या माणसाचा मान सन्मान आपल्या पक्षामध्ये राखला गेला पाहिजे. नाही तर काय होते की आम्ही गेल्या 20 वर्षापासून 40 वर्षापासून दगड खाल्ले, गोटे खाल्ले, जेलमध्ये गेलो, हे आहे सगळ्यांनीच दगड खाल्ले, मोर्चे काढले. सगळ्याच्या नशिबामध्ये पांडुतात्या काय आमदारकी खासदारकी लिहिलेली नसते. माझ्यासारखा एखादा नशीबवान असतो तुमच्या आशीर्वादामुळे. तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून इथपर्यंत पोहोचलो. नाही तर कालच्या लोकसभेला तिकीट मिळाल्यानंतर आता याचं काही खरं नाही म्हणे, हे बसलं घरी. परंतु तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद, ताकद पाठीमागे होती. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पहिले मला मंत्री केलं, म्हणजे बाळासाहेब हरिद्रा संशोधन केंद्राचा अध्यक्ष म्हणून मागच्या 10 वर्षापासून हळदीमध्ये काम करतो. ते करत असताना पहिले मंत्री म्हणून बसवलं आणि नंतर विधान परिषदेवर आमदार म्हणून नियुक्ती झाली. मला वाटते अशी पहिली घटना असेल लोणे साहेब. तेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रातलं असं नेतृत्व आहे, त्यांचं लक्ष सगळ्या कार्यकर्त्यावर आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर. आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्रीपद 4-5दा भेटलं, परंतु वर्षावर किती लोक गेले होते मला माहित नाही. परंतु मागच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण बघितलं असेल, हजारो कार्यकर्ते वर्षावर रात्री 5-5 वाजेपर्यंत असायचे. प्रत्येक कार्यकर्त्याची चहा पाण्याची, नाश्ता पाण्याची तिथे व्यवस्था असायची आणि शेवटचा माणूस जोपर्यंत जात नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे ऐकून घेण्यासाठी तिथं थांबलेले असायचे. असा मुख्यमंत्री महाराष्ट्रानं पहिल्यांदा बघितला बांधव. तेव्हा या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करत आहोत. येणाऱ्या निवडणुका हे आपल्यासाठी आव्हान असणार आहे. आज मिरवणूक मोठी निघाली, केवळ यशांना हुरळून जाऊन आपल्याला चालणार नाही. याच्या पुढचे दिवस आपले कठीण आहेत. आज आपल्याला यश मिळालं, परंतु समोरच्या पंचायत समित्या आपल्या ताब्यात असल्या पाहिजे, त्या नगरपालिकेचा कारभार आपल्या हातामध्ये असला पाहिजे. जिल्हा परिषदेचा उल्लेख वानखेडे साहेब आपण केला, ते सुद्धा आपल्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. निश्चित तुमच्या सर्वांच्या ताकदीवर आपण या सर्व संस्था या नांदेड जिल्ह्यातल्या ताब्यामध्ये घेणार आहोत. तुमची फक्त आशीर्वाद पाठीमागे राहू द्या. रात्रीचा दिवस करू, काय लागेल ते लागू द्या, परंतु आपण सगळेजण एका जुटीने, एका मुठीने, एका ताकदीनं या संस्था ताब्यात घेऊयात. आपण कारखान्याचा उल्लेख बाबूरावजी केला. 8.5 वर्षापासून बंद असलेला, आपल्या भागाची कामधेनू असलेला वसंतराव नाईकांनी उभा केलेला कारखाना बंद होता. मागच्या 2 वर्षापूर्वी चालू केला. 2 वर्षामध्ये चांगला भाव सुद्धा दिला. अजूनही पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं कारखान्याचं रिपेअरिंग चालूच आहे. एक दुरुस्त केलं की दुसरी अडचण येते, दुसरं दुरुस्त केलं तिसरी अडचण येते. परंतु वानखेडे साहेब शेतकऱ्यांचा एकही रुपया थांबवला नाही. मागच्या वर्षी नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त 2600 रुपये भाव दिला. 60 कोटी रुपयाचं वाटप या कारखान्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांमध्ये केलं. खासदार असताना लोकप्रतिनिधी म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या लग्नात असेल, सोयरिकीत असेल, एखादा घरी दुःखद प्रसंग घडला त्या वेळेस जावं लागतं. बाबूरावजी आमचे 24/7 अशा कार्यक्रम अटेंड करतात, परंतु 2100 गावं होते, मला काही ते शक्य झालं नाही, त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो आपली. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून आपण जे काही काम दिलं होतं ते काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न माझा झाला. पेनगंगेचं पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात होतं. मागच्या इसापूर धरण झालं तेव्हापासून आपणही बैठकीला होतात, अनेक आपल्या भागातले लोक होते आणि पेनगंगेवरचे 7 बॅरेजेस हे अतिशय महत्वाचा विषय होता. सहस्त्रकुंडवरचं बंद पडलेलं धरण असेल, उनकेश्वरचा 18 वर्षापासून बंद पडलेला बॅरेज असेल, हे सर्व बॅरेजेस आपण मंजूर केले, मंजूरच केले नाही, त्याला आर्थिक तरतूदही केली आणि त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा झाले, त्याची कामं चालू झाले. पण वानखेडे साहेब, दुर्दैव असं की ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या दिवशी मी कोणत्याही पदावर नव्हतो. मी पक्षात प्रवेश करताना छातीठोकपणे सांगतो की हेमंत पाटलांना कोणाचा 1 रुपया घेतला नाही किंवा कुठलंही हे केलं. साहेबाला सांगितलं होतं काम जे घेऊन येतो ते काम झालं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मंजूर केलं आणि शिंदे साहेबांनाही मंजूर केलं. सातीच्या साती बॅरेजेस, पेनगंगेचे आणि पूर्णेचे 4 बॅरेजेस हे बॅरेजेस त्यांनी मंजूर केलं, वर्क ऑर्डर झाल्या आणि जेव्हा हे बॅरेजेस होतील तेव्हा दोन्ही तीरावरची, म्हणजे तिकडे पुसद असेल, कळमनुरी असेल, इकडे उमरखेड, हदगाव, हिमायतनगर, आर्णीपासून किनवट, माहूर या सगळ्या भागातल्या किमान 1 लाख एकर जमिनी सिंचनाखाली येणार आहे. हे महत्वाचं काम मी करू शकलो. पुलांचे संदर्भ आहेत, साप्ती असेल, तळणी असेल, वाटेगाव असेल, 7 महत्वाचे पुलं या पेनगंगेवरचे आपण केले. आपल्या अनेकाचं सोयरबन नदीच्या पलीकडे फेरी मारून 30-30 40-40 किलोमीटर आपल्याला जावं लागायचं. हे महत्वाचं काम पुलांचं आपण केलं. काही राहिलेली पुलं आपण लवकरच करणार आहोत. बाबूरावजीचा फार आग्रह होता, हदगाव बस स्टँड हे नवीन झालं पाहिजे. अनेक टपरीधारकांचा प्रश्न आहे, त्या टपरीधारकांनाही बसवायचा आहे, त्याची सुद्धा मंजुरी त्या काळात घेतली होती, निवडणुकीमुळे राहिलं. बाबूरावजी, आता तुम्ही आमदार झालेला आहात, तर एक अद्ययावत असं बस स्टँड आणि चांगलं संकुल झालं पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा, त्यासाठी मीही मदत करीन. MIDCचा उल्लेख आपण केला. MIDC केल्यानंतर आपल्या भागातले छोटे छोटे उद्योग वाढले पाहिजे, प्रक्रिया झाली पाहिजे, यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करतो. आपण गडकरी साहेबांच्या माध्यमातून मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क जी हळद आमची आहे ती देशभरातल्या बंदरावर जावं यासाठी काम वानखेडे साहेब आम्ही तिथं वसमतला चालू केलेलं. हे काम नुसतं चालू केलं नाही तर 65 एकर जमीन आणि 100 कोटी रुपये तिथं आणले. त्या माध्यमातून इमारतीचं काम तिथं चालू झालेलं आहे आणि येत्या 2 वर्षामध्ये टिश्यू कल्चरच्या दुप्पट उत्पन्न देणाऱ्या हळदीतल्या प्रजाती, ज्या पद्धतीनं ऊस आपण कारखान्यामध्ये घेऊन जातो त्या पद्धतीनं कच्च्या हळकुंडावर दररोज 5000 मेट्रिक टन हळकुंडावर प्रक्रिया होईल असा एक पायलट प्रोजेक्ट आणि एक्सपोर्ट क्वालिटीची हळद परदेशामध्ये पाठवण्यासाठी I radiation centre Bhabha atomic research सेंटरच्या माध्यमातून आपण तिथं उभं करत आहोत. हे अतिशय महत्वाची कामं माझ्या कारकिर्दीमध्ये झाले. आपलं तळणी साप्ती या परिसरामध्ये माझं बालपण गेलं होतं, त्या भागाचं ऋण फेडण्याच्या दृष्टीनं विकू देसाई वानखेडे साहेबांनी पैसे दिले होते. ते सभागृह आता पूर्णत्वाला चालू असेल, बंद पडलेलं तुमचं सभागृह आणि तुमचं अंतर नांदेड पासून 40 किलोमीटर कमी होणार. साप्तीपासून तर बामणी फाट्यापर्यंत 105 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता तुम्हाला दिलेला आहे, त्याचं काम चालू आहे आणि क्वालिटीच काम चालू आहे वानखेडे साहेब.
आपण कधीही भेट देऊ शकता. कामाच्या संदर्भात कुठलीही तक्रार असेल तर 100% राजकीय कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन चुकत असेल तर ते थांबवलं पाहिजे, परंतु ब्लॅकमेलर कडून जाऊन बाबा तिथं माझं काही आहे की नाही, ते असल्या प्रवृत्तीचे माणसं बरेच झाले वानखेडे साहेब. तेव्हा चांगले काम आपल्या भागामध्ये झालं पाहिजे हे आपण सांगितलं. दुसरं बाबूरावजी सर, सगळ्यात महत्वाचा विषय, आपण नेताजी पालकर जे आपले प्रति शिवाजी महाराज म्हणून ओळखले जायचे, त्यांच्या समाधीसाठी 50 लाख रुपये मी दिलेले होते. ते 50 लाख रुपये अजून पडू नये. ते मला 2 वर्षापूर्वी ते करायचं होतं तिथं स्मारक त्यांचं, परंतु स्थानिक तिथल्या राजकारणामध्ये जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, गुरुजी तिथले आहेत ते म्हणतात मी जमीन विकत घेतली, मी जमीन देत नाही, त्यांना बोलून जमिनीचे पैसे द्या. आता नेताजी पालकर काय वैयक्तिक कोणाच्या मालकीचे होऊ शकत नाही. प्रतिम शिवाजी महाराज होते, अफगाणिस्तानपर्यंत जाऊन लढले होते, त्यांचा धर्म बदलला होता आणि तिथून आपण पायानं तिथून वानखेडे साहेबांच्या घरापर्यंत जायचं म्हणलं तर आपल्याला म्हणजे कंटाळा यायचा. त्या काळामध्ये तिथून घोड्यावर वापस आले, परत हिंदू धर्मामध्ये आले. एवढा मोठा महापुरुष तालुक्यामध्ये होऊन गेला, त्याचा साधा शिरे ढासळून गेले, तिथं मंदिरही नाही काहीच नाही. त्यासाठी दिलेले पैसे होते ते ताबडतोब बैठक घेऊन कसं सोडवता येईल तो विषय हे करा. एक जोरदार स्मारक आपल्या भागामध्ये, कारण आपला भाग निजामाच्या राज्यवटीमध्ये होता, तर नेताजी पालकरांचं स्मारक तिथं झालं पाहिजे, यासाठी आपण काम करूया. दत्तबर्डीला मी खासदार असताना 50 लाख रुपयाच्या पायऱ्या दिलेल्या होत्या, परंतु आता हातगावला बसायला एकही चांगलं गार्डन नाही, कुटुंब कुठं घेऊन जावं म्हणलं तर विरंगुळ्याचं ठिकाण नाही. जी काही दत्त टेकडी आहे ती टेकडी या पावसाळ्यामध्ये आपण फॉरेस्टला तर सांगूच, परंतु एक कार्यक्रम आपल्या वतीने एक 10-20 हजार झाडं आपण त्या टेकडीवर लावू, जेणेकरून हातगावचं सौंदर्य वाढेल. कुटुंब असेल, शाळेतले पोरं असतील, ज्यांना गेल्यानंतर तिथं कुठेतरी बसता उठता येईल, अशा पद्धतीने दत्तबर्डीचा सुद्धा विकास आपण या भागाचा करूया. विकासाचे जे महत्वाचे विषय आहेत सिंचनाचे, ते निश्चितच या वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला पूर्णत्वास गेले दिसतील. हिमायतनगर पळसपूर डोलारी रस्ता हा PMJSY मध्ये दिलेला होता. कॉन्ट्रॅक्टर या आता सन्माननीय खासदार साहेब आष्टीकर साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याच गावचे आष्टीकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर होते.
हा? आनंदराव, हा, त्याचं नाव मला माहित नाही, कारण मी कधी तुम्हाला सांगतो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि काम कोण करायला हे कधी बघितलं नाही. अनेक कार्यकर्ते खासदार निधी कार्यकर्त्यांना देऊन टाकला, 25-15 असेल, दलित वस्ती असतील, सर्व जे काम आहेत मी कार्यकर्त्यांना देऊन टाकायचो. ते काम जे काही बंद पडलेलं आहे ते निश्चितच बैठक या आठवडाभरामध्ये आम्ही लावू आणि हे हिमायतनगर पळसपूर डोलारी हे काम पूर्णत्वास जाण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर निर्णय आम्ही घेऊ. 4:30 जवळपास वाजलेले, भुका सगळ्यांना लागलेल्या आहेत, परंतु आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे. सत्कार हा सत्कार सत्कार केला जातोच, परंतु पुढे आम्हाला जे काही काम करायचं आहे त्याची जाणीव करून देण्यासाठी सुद्धा सत्कार असतो. त्याचा उल्लेख वानखेडे साहेबांनी केला. एकेकाळी वानखेडे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये इथल्या नगरपालिकेपासून पंचायत समितीपासून सर्व संस्था या शिवसेनेच्या ताब्यात होत्या. शिवसेनेचा भगवा इथं सर्वत्र फडकत होता. अनेक ठिकाणी गावांमध्ये शिवसेनेचे जुने फलक दिसतात, काही ठिकाणी दिसतही नाही. संघटनात्मक पदाधिकारी विकू देसाई असतील, संदेश असतील, आमच्या ताई असतील, तुमच्यावरही महत्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. शिंदे साहेबांनी अहोरात्र काम केलेलं आहे. दररोज 22-22 तास करणारा काम करणारा नेता म्हणून शिंदे साहेब लाभलेले आहेत. तेव्हा जो काळ भगवा किंवा तालुका मतदारसंघ भगवामय वानखेडे साहेबांनी केला होता, त्याच पद्धतीनं बाबुरावजी तालुका आपल्याला भगवामय करायचा. तातेराव वाकोडे सुद्धा माझ्याकडे बघतायत, तुम्हाला घेऊनच ते सगळं करणार आहे. तुम्ही आता आमचे मोठे भाऊ झाले, त्यावेळेस आम्ही तुमचे मोठे भाऊ होतो, त्याच्यामुळं भावाला बरोबर घेऊनच आपण हे काम करूया. आज जो काही सत्कार सन्मान आमदारांचा आपण ठेवला त्याच्याबद्दल अनिल पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जनता जनार्दनाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.